परभणी शहरात संविधानाच्या प्रतिकृतीचा झालेला अवमान यांच्या निषेधार्थ कर्जतमध्ये आरपीआयचे निवेदन देण्यात आले. कर्जत प्रांत अधिकारी कार्यालय आणि पोलीस प्रशासन यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीचा झालेला अवमान करण्यात आला आहे. ही घटना निषेधार्ह असून संविधानाचा अवमान करणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी कर्जत आरपीआय यांनी कर्जत येथे प्रांत अधिकारी, तहसीलदार तसेच पोलीस प्रशासक यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला. संविधानाचा अवमान करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी Republican Party of India Karjat तालुका वतीने कर्जत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड तसेच कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना निवेदन देण्यात आली. यावेळी निवेदन देताना कर्जत शहराध्यक्ष अरविंद मोरे, कर्जत तालुका युवक अध्यक्ष अमर जाधव, युवक सचिव राहुल गायकवाड, ज्येष्ठ आरपीआयचे पदाधिकारी दीपक भालेराव, किशोर गायकवाड, मनोज गायकवाड, किशोर जाधव, विजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर गोतारणे, भारतीय बौद्ध महासभेचे बापू गाडे उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.